मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात आज एक उत्कृष्टरित्या जो नाव करत होता तो वेगाचा शेवट सर्जा तुम्ही सर्वजण बघू शकताय. आज अ, फलटणकरांनी त्यांची खरेदी केली आणि आज पहिलंच मैदान सर्जाचं. आपण एक सविस्तर मुलाखत घेऊया की सर्जाचा जो जीवनकाळ कसा होता आणि त्यांच्याकडे बैल आल्यापासून काय कोणत्या प्रकारचा बदल असणार आहे चांगला उत्कृष्टरित्या. मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, मैदानात आलो होतो उरुळी देवाच्या मैदानामध्ये. तर अ, तुम्ही बघू शकताय की वेगाचा शेवट सर्जा. आज अ, एक अतिशय सुंदर अशी बातमी होती की फलटणकरांनी बैल घेतला होता, ते दादा आपल्यासोबत आहेत. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तर आपली सर्वात पहिल्यांदा ओळख वगैरे करून द्या, आपलं नाव वगैरे सगळं सांगून द्या.
अ- अभिजित भैया पवार नाव आहे माझं, राहणार फलटणला आहे आणि सर्जा आमच्या साखरवाडीच्या गोट्यावर असतो, तिथं आपलं क्षेत्र आहे आणि तिथं असतो सर्जा.
बर. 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 तर मित्रांनो, एक सांगायचा दृष्टिकोन असा की आज अ, त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आज अ, सर्जा मैदानात आला. एक पिस्टनची सर्जाची गाडी एक अतिशय उत्कृष्ट चांगली पाहिली गाडी आणि वाढदिवसावरती त्याला एक चांगलं सर्जा गिफ्ट मिळवून तर शंभर टक्के देणार आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या घरच्यांच्यासाठी जो महाराष्ट्रातले एक सुप्रसिद्ध आणि एक चांगला बैल जो वेगाचा शेवट सर्जा म्हणून ओळखतो त्यांची त्यांनी खरेदी केली. तर दादा, खरेदी वगैरे तुम्ही आज केली की सर्जा आज तुमच्या गोट्यावरती आले का आनंद काय वाटतोय तुम्हाला?
अं, नंतर भरपूरच असणार ना. आज पंचमिंद केसरी महान भारत केसरी सर्जा वेगाचा जो शेवट मानला जातो, संबोधला जातो मैदान आल्यावर, तो जर माझ्या धावणीत असेल तर मला कधी छातीचा अभिमानच आहे माझा, मला आनंदच आहे त्या गोष्टीचा.
बर. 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 एक तुम्हाला असं काय वाटत होता की म्हणजे सर्जा ज्यावेळी पळत होता, ज्यावेळी तुम्ही बघायला वगैरे सर्जाला जात असेल, ज्यावेळी दुसऱ्यांच्याकडे सर्जा होता, त्यावेळी तुम्हाला असं काय वाटलं होतं का की म्हणजे आम्ही सर्जाची खरेदी वगैरे करेल आणि आमच्याकडे गोट्यात येईल बैल असं काय?
नाही नाही नाही, कधीच नाही वाटलं. आमच्या स्वप्नात सुद्धा कधी विषय आले नव्हते.
बर.
पण अं, म्हणतात ना, परमेश्वराने लिहिलं की ते घडतं, विधिलिखित तर ते घडलं.
घडतं. हा. बर, मग आज काय झालंय की म्हणजे फलटणकरांचं संपूर्ण महाराष्ट्रात एक दोन ते तीन दिवस झाले एवढा जय जयकार होतोय की एक शेतकऱ्याच्या दावणीला बैल गेलाय, ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगशील?
आणि आमचं परंपराने आमचं शेतीच आहे आणि वडिलांना जनावरांचा खूप नाद आहे, त्यामुळे आम्हाला लहानपणापासून अं, जनावरातच म्हणजे लहानाचा मोठा मी झालोय.
बर. बर.
आणि त- वडिलांना पण तो नाद भरपूर असल्यामुळं एक वडिलांची पण इच्छा होती थोडी की म्हणजे मी झटत होतो, भरपूर बैल घेतली, झटत होतो, पण त्यांना पण असं वाटायचं नुसता झटून काय फळ मिळत नाही, थोडंफारच मिळतंय किंवा जास्त नाही.
बर. हम्म.
मग शेवट अं, हा विषय निघाला, मग त्या विषयावर निघल्यावर आम्ही आपलं घ्यायचं म्हणलं. मी वडिलांना बोललो, आम्ही अर्ध्या तासात रडन झाला आमचा विषय.
बर बर बर.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा.
अं, आज तुम्हाला बैलगाडी शर्यतीचा दादा नाद कशा प्रकारे लागला काय?
नाही, बैलगाडी शर्यतीचा नाद हा पहिल्यापासूनच होता.
बर.
बंदीच्या काळात सुद्धा माझ्याकडे बैल होती शर्यतीची.
बर.
म- बंदीच्या काळात सुद्धा माझ्याकडे बैल होती. त्यानंतर परत ते आता मी मागे एका मुलाखतीत सांगितलं, त्या मुलाच्या किस्स्यामुळे मला जास्त परत मी यात पडलो, मी आता बाहेर पडलो होतो, पण माझ्या मुलाच्या ह्याच्यामुळे मी परत ह्या क्षेत्रात आवडीमुळे नाही, एक ते पैलवानकी करत होता.
बर. बर. आवडीमुळं. बर.
तर एक लॉकडाऊनच्या आधी ते चांगल्या कुस्त्या वगैरे खेळत होता.
बर.
तर ते मग आम्ही लॉकडाऊन पडलं त्या पिरियडला आणि ते आम्हाला वसतात किंवा त्या गावात ज्या गिरवी गावात जात होता तो रोज कुस्त्या खेळायला, तिथली बरेच माझ्या जो वर्क माझा वर्कशॉप आहे तिथं बसत होते.
हम्म.
त्याच मला म्हणायचे बाई या पोराला चांगले ठेवा, पोरगा अजून लय जोरात तयार होईल, कुस्त्या खेळते त्याच्यावरून आमचा झालं तर ते लॉकडाऊन पडल्यानंतर त्याची काय तयारी नाही कुस्त्या खेळायला जायची.
हम्म. हम्म.
मग नाहीतर ते आमचे रोज वाद चालू आहेत त्या गोष्टीचे.
हम्म.
मग घरात रोज वाद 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 एक दिवशी लय वाद झाला.
हा.
शेवट मी त्याला म्हणलं ठीक आहे, मी बैल म्हणून पोरं म्हणून बैल घेणार दोन, आणि ती मला महाराष्ट्र केसरीचा मान देते.
हम्म. हम्म.
मला महाराष्ट्र केसरीचा मान पाहिजे होता तुझ्याकडून, पण आता तू काय पळत करत नाही म्हटल्यावर मला मी माझी पोर बैल म्हणून पोर करीन आणि घेईन मान त्याचा.
बर. बर. बर.
त्याच्यावरून मग मी परत वास्त्र घेतली. मग त्यानंतर परत चालू झाला संघर्ष हा.
बर.
ह्या गोष्टीला परत दोन एक वर्ष गेली, चालू बंदीतनं चालू झालेला एक दीड दोन वर्ष गेली या गोष्टीला, आणि दोन वर्षांनी मी आज इथं परत
बर. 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 जर मित्रांनो जर बघायचं झालं तर म्हणजे शेतकऱ्यांची इच्छा कुठेपर्यंत असतात हे त्यांच्या एक बोलण्यातून अमोल रत्न एक असं जाणवतंय की जी मुलाकडून इच्छा होती ती मुलाकडून इच्छा त्यांची कंप्लीट झाली नाही म्हणून त्यांनी एवढ्या रकमेचा महाराष्ट्रातला एक चांगल्या रकमेचा बैल त्यांनी घेतला. आणि बैल तर त्यांची जेवढी पण इच्छा असेल महाराष्ट्र केसरी तर ती काय साधीच गोष्ट आहे, हिंद केसरी त्याच्यापेक्षा चांगल्या गोष्टी तुम्हाला ते शंभर टक्के मिळवून देणार ह्या पद्धतीचा बैल वगैरे आहे.
देत देत शंभर.
आपल्याकडे एक साधारण कोणते बैल वगैरे होऊन गेले, त्यांनी नाव वगैरे केलं होतं असं काय?
आता बंदीच्या काळात माझ्याकडे शंकर म्हणून बैल होता, तो त्या पंचक्रोशीत त्या शंकरभर बैल घालाय माणसं असायची, म्हणजे घालायचं आहे म्हणून इच्छुक असायची बऱ्यापैकी.
बर. बर.
म्हणजे बंदी असल्यामुळं आता त्याचं पण वय झालं थोडं, त्यामुळे आम्ही देऊन टाकला तो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आता ही सुरुवात केली, त्यावेळेस आम्हाला सुद्धा खड्डे बसले, बैल वासरं घेतली, पडली नाहीत, खराब लागली, लय आपण बी उतार चढत न झालो वर, काय मुंबईवरनं घेतली तो पण पडला नाही, म्हणजे फाटी सोडून पडणे किंवा असे विषय घडत गेले.
बर. हा. बर.
मग त्याच्यानंतर आम्ही राणा घेतला बापूशेठ आंबेडकरकडून, ते आमचे पाहुणेच लागतात ना, त्यांच्याकडून घेतला.
बर.
मग ती घेतल्यानंतर तो चांगला, म्हणजे त्याने आम्हाला एक बऱ्यापैकी जो एक दोन महिने आमच्याकडे राहिला तो एका दोन फायनली गट तर जाईल तिकडे गट काढले त्याने, त्याचा काही विषय नाही, एक दोन फायनली झाल्या. मग आम्ही बाजा तिकडे खरेदी केला हिंगोलीला, म्हणजे राणा ज्यांच्यापाशी आहे ना त्यांचाच बाजा घेतला.
बर. हम्म.
मग ते बाजा सोडा आली त्यावेळेस राणा घेऊन गेले, आम्ही म्हणलं जा जरा स्पीडला कमी पडलाय.
हम्म.
मग जसा त्यांनी नेला एक पंधरा वीस दिवस रुटीनला आणला, परत थोडं वेट कमी केलं त्याचं, मग तो परत तिथं कंटिन्यू गुलाला ते आता आज विदर्भ केसरी झालाय तो तिकडं.
हम्म. हम्म. होय.
हा, जे काही मैदानं त्यांनी केली, एक काही दहा पंधरा मैदानं केली असतील, सगळ्यात गुलाल आहे त्याला, दुसरा तिसरा चौथा पाचवा असे नंबर आहेत त्याचे तिकडं.
हम्म. आज एक मुलाखतीच्या माध्यमातून जर वेगळा प्रश्न विचारायचा झाला तर सर्जाला तुम्ही खरेदी केला, एवढ्या मोठ्या रकमेचा बैल जर तुम्ही घेतला तर एक काय त्याच्यात वैशिष्ट्य बघून तुम्ही घेतला असं काय?
सर्जा पहिली गोष्ट खिल्लार जातीचा बैल आहे, त्यामुळे आवडतो.
बर.
सर्जाचा मला पळ लय आवडतो, जो स्वतःला अख्खा फेकून देतो ना तो पुढे पळताना, तो पळ आवडतो मला सर्जाचा.
बर. बर. बर.
आणि सर्जाचं पळणं असं मानवर करून ताट मानानं पळणं आहे, ही पण आवडते त्याची गोष्ट.
हम्म. हम्म.
आणि सर्जा म्हणजे कसं शेवट वेगाचा शेवट कोण अपेक्षा करणार नाही की वेगाचा शेवट ज्याला संबोधलं जातं मैदानात तो माझ्याच घरात असावा.
बर. बर.
म्हणजे आता त्याची जागा बैल म्हणून नाहीच आहे आमच्या घरात, तो एक आमच्यात बाजा आहे, तो धाकटा पोरगा माझा आणि मोठा पोरगा झालाय, असा विषय झाला नाही आमच्यात.
बर. बर. तर आता म्हणजे सर्जन तर सगळ्या गोष्टी मिळवून दिलेल्या आहेत, एक त्याचं नाव चांगल्या प्रकार आहे. तर आपल्या दावणीकडे जर बैल आला तर आपले एक अपेक्षित आता तुमची जी महाराष्ट्र केसरीची जी इच्छा आहे ती हिंद केसरी तो पूर्ण करेलच, पण तरी पण काय सर्जन एक मिळवून द्यावं त्यावेळी तुमच्याला असं वाटेल की एकसष्ट लाख रुपये आमचे फिटले थोडक्यात.
आत्ताच माझे एकसष्ट लाख फिटलेत. सर्जाने एवढी इज्जत दिली मला, एवढा मान दिलाय, ह्यातच माझे पैसे भेटलेत सगळे.
हा. हा. बरं, म्हणजे आता महाराष्ट्रात तर सगळीकडे नाव होतंयच, तर सर्जेची जी आता गाडी वगैरे पळताना दिसेल ती इथून पुढं तुमच्या नावाने म्हणजे काय नावाने पळताना वगैरे दिसेल?
आता आमच्या गाड्या पहिल्या पळत होत्या कुमार जयेश अभिजित भाई पवार तायमान ग्रुप सकट त्याच नावाने पळत गाडी.
बर.
ते आता फॅन फॉलोअरची इच्छा आहे की सरांच्या नावाने पळवा, पण आता एखादं मैदान आपण सरांच्या नावाने पळवू, फॅनची इच्छा आहे म्हणून काय अडचण नाहीये त्याला.
बर. बर.
म्हणजे आपल्याला सरांबद्दल सुद्धा दिलगिरी आपण त्या गोष्टीसाठी व्यक्त करतो. फॅन्स फॉलोअरने बी मला थोडं समजून घ्यावं हे पण मी त्यांना
विनंती करता म्हणजे तुम्ही.
विनंती करतो.
आता काय झालंय की महाराष्ट्रात सर्जाचं एक नाव चांगलं झालंय, त्याच्याबरोबर तुम्ही जर बघितलं असेल की मानवंदना जे काय असत्या ते आज तुम्ही बघितलं की मानवंदना जे आहे ते एक बैला म्हणून मानवंदना चांगले मिळते, मग ह्याचा आनंद एक सांगायचा झाला तर काय सांगशील?
हम्म. नाही, ती शब्दात सांगण्यासारखी गोष्टच नाहीये ती कोणालाही म्हणजे अशी मला पाहिजे किंवा तुम्ही लाखो करोडो रुपये ओतून नाही मिळू शकत, ती त्या तुम्ही क्षेत्रात उतरला तरच तुम्हाला मिळू शकते.
हा. बर. बर.
नुसते मी आज एक लाख रुपये जरी ओतले असते तरी मला एवढी इज्जत एवढी मान मिळाला नसता, एवढं सगळ्या लोकांचं प्रेम मिळलं नसतं मला.
बर. हम्म.
फक्त सर्जा माझ्या बरे म्हणून मला मिळते ती गोष्ट.
आता सर्जा तर सगळीकडे पळताना दिसणार आहे, एक तुमच्या अपेक्षार्थ असं कुठलं बैल वगैरे आहे की ज्या बैलाबरोबर सर्जाला तुम्हाला एक पळताना आवडेल आणि आनंद वाटेल की ती इच्छा वगैरे होते अशी?
आता अपेक्षा नाही, आपण सगळेच नंदी आपल्याला आवडतात, त्यामुळे माझी सगळ्यांबरोबरच पळायची इच्छा आहे टॉपमधल्या, कोणाशी नाही पळायचं असं काय नाही.
बर. म्हणजे आता ती काय आहे की ज्यावेळी तुमची बैल पळत होती त्यावेळी तुमची इच्छा होती भरपूर, पण आज सर्जा असल्यामुळे समोरून तर लोक तुम्हाला विचारतीलच.
नाही विचारतात ना, पण आता शेवट फॅन्सची पण थोडी त्याचे जे काही चाहते त्यांची पण इच्छा आहे ना की सर्जा टॉपमध्ये पळावा, मग आम्ही शक्यतो त्यांची थोडी इच्छा त्यांची पण आपण ठेवली पाहिजे ना मान शब्दांचा काहीतरी, म्हणून आपण त्यांची सुद्धा इच्छा पूर्ण करून सगळा विचार करूनच विषय करतोय ना.
बर. बर बरं. मग आज गाडी पिस्टनची आणि सर्जाची गाडी एक उत्कृष्ट पका पळाली की घाटाला पण गाडी कोणाची नव्हती, कशी वाटली गाडी पळताना तुम्हाला? म्हणजे पहिल्यांदाच तुमच्या दावणीवरती बैल आलाय आणि वाढदिवसानिमित्त पहिल्यांदाच पळालाय असं.
आम्हाला गटाला विषय असा की गटाला जिथं गाडी झोपली ना तिथंच आम्ही म्हणजे सगळं भरून पावलं आम्हाला की बाद झालं की सर्जाचं एवढं नाव आहे की माणूस किंवा पिस्टनचं पण तेवढं नाव आहे की बाबा माणूस गटाला सुद्धा गाडी झोपाय नको म्हणतं.
हा. हा. बर.
ह्यात एक समाधान आम्हाला वाटलं की काय ना असू द्या की वेगाचा शेवट याला का संबोधलं जातं तर त्याचंही उत्तर होतं.
हम्म. बर.
आपण त्यांचं उत्तर काय द्यायचं विषयच येत नाही.
अं, आता जर आपण जर बघितलं तर सर्जाचे जे पैरे वगैरे असतील पुढचे, ते कालांतराने पैरे काय दृष्टिकोन बघून तुम्ही करशील काय?
हम्म. नाही, एक साधारण कसं आहे, शक्यतो बैल दोन्ही खांदी बाहेरचा असावा की जेणेकरून गाडी कुठेही लागली तरी पळण्याला अडचण नसावी आणि बैल पण म्हणजे सर्जाच्या बराबरीत पळणार असावा, म्हणजे जेणेकरून बाबा गाडी स्पीड लावेल आणि गुलालात राहील.
हम्म. बर. बर. बर.
हेच आमच्या डोक्यात गणित आहे.
बर. बर बर बर. तर अं, मित्रांनो, आपण जर बघितलं तर सर्जाचे एक वैशिष्ट्यपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात नाव असल्यामुळं एकदम चांगलं नाव आहे, उत्कृष्ट. आणि दादांच्या ज्या इच्छा आकांक्षा असतील, आज अं, त्यांचा वाढदिवस आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांना एक वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया आपण. आणि अं, आज गट वगैरे पास झालाय, थोड्याच वेळात सेमी वगैरे होईल आणि सेमी पास झाल्यानंतर वाढदिवसानिमित्त एक जबरदस्त त्यांना गिफ्ट तर शंभर टक्के मिळणारच आहे. आणि एक त्यांच्या इच्छेखातर जी त्यांची इच्छा होती मनातून, महाराष्ट्र केसरीची जी मुलांनी इच्छा पूर्ण नाही केली, ते आपल्या महाराष्ट्राच्या माध्यमातून आणि चॅनलच्या माध्यमातून सगळ्या फॅन्स फॉलोइंग जेवढे पण सर्जेचे असतील त्याची हिंद केसरीपर्यंत जाऊ द्या आणि पेडगावच्या पुढचं जे मैदान असेल ते पुढच्या मैदानात एक कालांतराने चांगलं नाव करू दे. आणि जेवढे पण पवार कुटुंब असतील, सर्जाचे फॅन फॉलोइंग असतील, त्यांचा मित्र परिवार असेल, एक त्यांची अशी इच्छा होती की सर्जाला आम्ही म्हणजे कधी असं स्वप्नात पण बघितलं नव्हतं की तो बैल आमच्याकडे येईल. ते आज एक देवाच्या कृपेने त्यांच्याकडे आलाय, तर चांगला उत्कृष्टरित्या पळू दे, आपण हे सांगूया आणि या ठिकाणी आपण थांबूया.
हो ना.
धन्यवाद.
धन्यवाद.